Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यशपासून. तर आता इथे यश कावेरी कावेरी म्हणून ओरडत असतो बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे बाहेर लाऊडस्पीकर असतो, तो फुटणारच असतो आणि आतमध्ये त्या ट्रंकच्या आतमध्ये कावेरी चक्कर येऊन पडलेली असते. मी कुठे आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो कावेरी कावेरी असं ओरडत असतो तो सगळीकडे आणि आता सगळीकडे शोधत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता कावेरी कुठे आहे मी म्हणून तिला समजतच नाही ती कुठे असते म्हणून. कोणी आहे का बाहेर असं म्हणून ओरडायला लागते आता कावेरी. आणि आता तिला ठसकाही लागतो, कुणी आहे का बाहेर, मी इथे अडकली आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता इथे यश बघतो दिवा देवासमोर लावलेला आणि आता तो प्रार्थना करतो, बाप्पा तुला माहिती आहे माझं कावेरीवर किती प्रेम आहे, इतकं सगळं घडून गेल्यावर कावेरीचं प्रेम मला मिळाले असं म्हणतो आता यश. आता कुठे मा आमच्या नात्याची सुरुवात होतीये, प्लीज त्यांना माझ्यापासून दूर करू नकोस असं म्हणत होता यश. तर आता इथे कावेरी यश यश म्हणून ओरडायला लागते आणि आता इथे बाप्पांचं विसर्जन सुद्धा होत असतं आणि आता तो उदय करत असतो. आज तू परत चाललायस बाप्पा, पण जाता जाता माझी कावेरी मला परत देऊन जा असं म्हणतो होता यश. यश यश असं म्हणते आता कावेरी. प्लीज त्यांना काही होऊ देऊ नकोस असं म्हणतो आता यश. त्यांना शोधायला माझी मदत कर बाप्पा, प्लीज माझी मदत कर असं म्हणतो आता यश, प्लीज. तर आता शॉर्ट सर्किट होत असतो बघा प्रेक्षक लाऊडस्पीकरचा आणि आता तो आपटत असतो आणि आता कावेरी आपटत असते तो ट्रंक आणि म्हणत असते विद्याताई विद्याताई असं ओरडत असते ती. आणि आता त्या यश मात्र खूप प्रार्थना करत असतो देवाकडे आणि आता इथे शॉर्ट सर्किट होत असतो त्या लाऊडस्पीकरवरती. तर आता आवाज येतो यशला त्या शॉर्ट सर्किटचा. तर आता यश बाहेर पळून जातो आणि आता इथे कावेरीला गुदमरल्यासारखं होत असतं बघा प्रेक्षक हो. तर आता यश जातो तिकडे त्या लाऊडस्पीकरकडे आणि आता वीज होत असते त्या लाऊडस्पीकरमधून. तर आता त्याला सारी साडी असते ना कावेरीची, ती दिसते बाहेर आलेली ट्रंकमधून. तर आता यश म्हणतो कावेरी आणि आता तो जातो त्या ट्रंककडे जवळ. तर आता आग पेटते त्या लाऊडस्पीकरला आणि आतमध्ये कावेरी असते. तर आता यश लात मारतो त्या लाऊडस्पीकरला आणि आता तो ट्रम्पकडे जातो आणि म्हणतो कावेरी कावेरी. तर आता कावेरीचा खोकलेला आवाज त्याला येतो. तर आता यश म्हणतो कावेरी कावेरी काळजी करू नका, मी बाहेर काढेन तुम्हाला असं म्हणतो आता यश. तर आता यश कुलूप तोडायचा प्रयत्न करतो पण तो तुटतच नाही. कावेरी कावेरी असं म्हणत होतो असतो आता यश. तर आता यश इकडे तिकडे पळत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता यशला काहीतरी सापडतं आणि आता यश येतो आणि आता तो दगड घेऊन फोडायचा प्रयत्न करतो तो कुलूप. तर आता तो कुलूप काय लवकर तुटतच नाही बघा प्रेक्षक हो. तर शेवटी कुलूप मात्र आता तुटतो बघा प्रेक्षक हो. आणि आता तो उघडून उघडतो तो ट्रंक आणि बघतो तर काय त्यामध्ये कावेरी असते. तर आता कावेरी त्याच्या आतमध्ये पडलेली असते. तर आता यश बघतो तिला, कावेरी असं म्हणतो होता यश आणि आता तो तिला हात देतो आणि आता कावेरी बाहेर येते बघा प्रेक्षक हो. कावेरी कावेरी असं म्हणत होता यश. तर आता कावेरीला चक्कर येते परत. कावेरी असं जोरात ओरडतो होता तो. तर आता तो तिला घेतो आपल्या हातांमध्ये आणि आता तो कावेरी कावेरी ओरडत ओरडत आत घेऊन जातो कावेरीला घरामध्ये. कावेरी कावेरी असं म्हणत होता यश आणि आता तो तिला सोफा सेटवर झोपवतो. तर आता तो उशी वगैरे लावतो तिच्या डोक्याच्या पाठीमागे आणि आता तो जातो आणि पाणी घेतो बघा प्रेक्षक हो. आणि आता तो पाणी मारतो कावेरीच्या तोंडावर. कावेरी कावेरी असं म्हणतो आता यश, कावेरी. तर आता कावेरीला शुद्ध येत असते. तर आता सगळेजण गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत येतात तेवढ्यात. तर आता बघतात तर काय, तो ट्रंक जळत असतो. हे काय बापरे, आग लागली असं म्हणतात आता ते सगळेजण. आग लागली आहे, मग हे कावेरी गेली कुठे असं म्हणतात अमृता. हे तर भलतंच काहीतरी झालंय असं म्हणतात अमृता. बापरे मा. तर आता सुलक्षणा म्हणते यश कुठे आहे, यश असं म्हणून आतमध्ये जाते आता सुलक्षणा बघायला यशला. तर आता सगळेच जातात आतमध्ये बघायला. तर आता ते ट्रंकला पाणी मारतात आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतात बघा प्रेक्षक हो, संदीप आणि उदय. यश यश असं म्हणते आता सुलक्षणा, बाहेर इतकी आग काय लागली आहे, अरे देवा असं म्हणते आता सुलक्षणा. अरे हिरा काय झालं असं म्हणते आता सुलक्षणा. ए कावेरी कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. तर आता सुलक्षणा म्हणते काय झालं हिला सांग तरी. तर आता कावेरीला शुद्ध येते. तर आता कावेरी उठून बसते. अरे बापरे, तुम्ही दोघं काय सांगाल का मला असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता उदय पण येतो. तर आता इथे कावेरीला चक्कर आल्यासारखी होत असते. अगं बाई हिला काय भासलं भिजलं का असं म्हणते आता सुलक्षणा, काय झालंय? तर आता यश म्हणतो मा तुम्ही सगळे बाहेर गेल्यावर सगळा घडलेला प्रकार सांगतो बघा प्रेक्षक हो यश सुलक्षणाला आणि सगळ्यांना की काय काय झालं म्हणून. कसं यशनी वाचवलेलं असतं कावेरीला, तो ट्रंक मोडून फोडून हे सगळं आता तो सांगतो बघा प्रेक्षक. आणि कसं तो ट्रंक उघडल्यावर त्याला समजतं की कावेरी असते त्या ट्रंकच्या आतमध्ये आणि कसं तो आत तिला घेऊन आलेला असतो, हे सगळं आता यश सांगतो सुलक्षणाला. तर आता सुलक्षणा म्हणते काय पण कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा, तू ट्रंकेत कशी काय पडलीस असं म्हणते आता सुलक्षणा. हे तर वेगळंच काहीतरी होऊन बसलंय असं म्हणते आता यमुना. डी एन ए टेस्टसाठी चिकूचा सॅम्पल हवा होता म्हणून मी झोपेचं औषध हिला दिलं मी, पण ही कावेरी ट्रंकमध्ये कसं काय फसली असं म्हणते आता यमुनाने घाबरते ती. काय नशीब आहे या कावेरीचं असं म्हणते आता अमृता. आजही वाचली पण हिने मला पाहिलं तर नसेल ना असं म्हणते आता अमृता. अजूनही काही अंदाज येत नाहीये. अगं काय सांगशील का आता तरी असं म्हणते आता सुलक्षणा. अगं तू त्या ट्रंकेत कशी काय अडकलीस असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी म्हणते मला विद्याताईंनी लिंबू पाणी दिलेलं असं म्हणते आता कावेरी, मी ते प्यायले आणि तर आता कावेरीला सगळं आठवतं बघा फ्लॅशबॅक वगैरे. आणि आता ती म्हणते की माझं डोकं जरा जड झालं, मला त्या जाता जाता म्हणाल्या की ट्रंकमधून चांदीचा कलश घेऊन ये असं म्हणते आता कावेरी, म्हणून मी ट्रंकजवळ गेले आणि मग मला गरगरल्यासारखं व्हायला लागलं असं म्हणते आता कावेरी. मला वाटतं मला मागून कोणीतरी धक्का दिला असं म्हणते आता कावेरी आणि मी ट्रंकमध्ये अडकले असं म्हणते आता कावेरी. तर आता सुलक्षणा बघते रागेने सगळ्यांकडे. मी हाका मारायचा खूप प्रयत्न करत होते पण मला वाटतं गाणी चालू असल्यामुळे कोणाला ऐकू गेलं नसेल असं म्हणते आता कावेरी. विद्या असं म्हणते आता सुलक्षणा, तू ते सरबत कसं केलं होतंस असं म्हणते आता सुलक्षणा. नाही मा, नेहमी नेहमीसारखंच बनवलं होतं, लिंबू सरबत मी शपथ घेते मी काही काही टाकलं नव्हतं त्यात असं म्हणते आता विद्या. मा विद्याताई असं काही करणार नाही तसं म्हणते आता कावेरी. त्यांच्यावर संशय नको घ्यायला असं म्हणते आता कावेरी. अगं पण मी म्हणतच नाही आहे की तिने केलं असं असं म्हणते आता कावेरी. बरं मला सांग ते लिंबू पाणी तू सगळं प्यायली होतेस असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी म्हणते मला नीट आठवत नाही आहे असं म्हणते आता कावेरी. विद्या तो ग्लास जरा घेऊन ये तिच्या खोलीतून जा असं म्हणते आता सुलक्षणा. यश संदीप तुम्ही तो ट्रंक आत घेऊन या, नक्की कुणी काय केलंय कुणासाठी केलंय हे मुळासाकट जाऊन आता आम्ही शोध घ्यायला हवा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता जातो यश आणि संदीप बाहेर. तर आता अमृता खूप घाबरते बघा प्रेक्षक हो. तर आता सुलक्षणा म्हणते कावेरी पाणी हवंय का तुला? हां बरं वाटतंय ना आता? तर आता रात्र झालेली असते बघा प्रेक्षक हो. मा असं म्हणून आता विद्या येते तो ग्लास घेऊन. मा ग्लास असं म्हणते आता विद्या. बघू असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा हातात घेते तो ग्लास आणि तिथेच आता यमुना येते. तर आता तो ट्रंक घेऊन आत येतात यश आणि संदीप. तर आता सुलक्षणा ट्रंक उघडून बघते, पण ह्याला तर नेहमी कुलूप लावतो आपण असं म्हणते आता सुलक्षणा. हो मा असं म्हणत होता यश. ते तोडूनच मी ह्याला ह्यांना बाहेर काढलं असं म्हणत होता यश. हो मा नेहमी बंद असतो हा ट्रंक, मग बंद ट्रंकमध्ये कावेरी कशी काय जाईल गं असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा म्हणते बरोबर आहे तुझं, मग यश काय म्हणालं ते ऐकलंस ना असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या ट्रंकला कुलूप लावलेला होता आणि त्यानंतर त्यांनी ते तोडूनच नंतर कावेरीला बाहेर काढलं ना असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणत होता यश, मला असं वाटतंय हे कोणीतरी मुद्दाम केलंय असं म्हणत होता यश. पण भाऊजी असं मुद्दाम कोण कशाला करेल असं म्हणते आता विद्या. तेच ना असं म्हणते आता सुलक्षणा. हे ही ट्रंक नेहमी बंद असते, कुणाला तरी उघडी दिसली असेल म्हणून कोणीतरी लाव लॉक लावलं असेल अनावधानानं असं म्हणते आता यमुना. आणि मा आमच्यामध्ये कितीही डिफरन्सेस असले ना तरी तरी आपल्या घरात इतक्या खालच्या पातळीला कुणी जाणार नाही अगं असं म्हणते आता यमुना. एक वेळ जे तू बोलतेस ते मी मान्य करेल सुद्धा, पण त्यांनी हा प्रश्न उरतोयच ना की कावेरी ह्यात कशी काय अडकली असं म्हणते आता सुलक्षणा. बरं चल, ही ट्रंक कदाचित उघडी असेल आणि त्यात कावेरी जाऊन पडली आणि मग कोणीतरी चुकून या ट्रंकेला कुलूप लावलं. अगं पण तरी सुद्धा हा प्रश्न भेडसावत नाही का सगळ्यांना की कावेरी यात पडली कशी आणि जेव्हा पडली तर बेशुद्ध होती असं म्हणते आता सुलक्षणा. म्हणजे त्या सरबतात काहीतरी मिसळलेलं होतं म्हणून तिला काही आठवत नाहीये, बरोबर आहे ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता विद्या वास घेते त्या कपचा ज्याच्यातून तिने सरबत दिलेलं असतं तो. विद्या असं म्हणते आता सुलक्षणा, दे तो ग्लास दे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा तो कप घेऊन जाते यमुनाच्या जवळ. तर आता यमुना खूप घाबरते बघा प्रेक्षक हो, म्हणजे माझ्यावर क्लिअर डाऊट आलाय मला असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा बघते यमुनाकडे. तर आता तो कप घेऊन जाते सुलक्षणा यशकडे आणि म्हणते यश मला का वाटतं तुझ्या ओळखीत एखादी लॅब असेल ना तिकडे हे लिंबू पाणी आपण देऊ शकतो ना पडताळून घेण्यासाठी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश म्हणतो हो. तर आता सुलक्षणा म्हणते कारण कधीतरी कावेरीच्या मोदकांमध्ये विष सापडतं, ह्या लिंबू पाण्यात काहीतरी मिसळलंय, हे बरोबर नाही आहे असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या मुलीच्या जीवावर बेतलंय हे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश म्हणतो हो आपण हे पडताळून बघूया असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या बाईचं नको तिथे डोकं चालतं असं म्हणते आता अमृता. ठीक आहे मी जाऊन येतो असं म्हणतो आता यश आणि घेऊन जातो आता तो ग्लास तो आपल्या खोलीमध्ये. तर आता खूप घाबरलेली असते बघा प्रेक्षक हो यमुना. तर आता सुलक्षणा बघते सगळीकडे. तर आता कावेरी काय विचारात असते बघा प्रेक्षक हो. अमृता मीठ मोहरी आणि पाणी घेऊन ये जा असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती कावेरीला येऊन बसवते देवखोलीमध्ये म्हणजेच देवासमोर. तर आता ये म्हणते आता सुलक्षणा, बस इथे बाळा असं म्हणते आता ती कावेरीला सावकाश असं म्हणते आणि बसवते आता ती कावेरीला त्या छोट्याशा स्टूलवर देवासमोर. बरं वाटतंय का तुला आता असं म्हणते आता सुलक्षणा. हो आता ठीक आहे असं म्हणते आता कावेरी. तुझ्यावर एकावर एक संकट येत आहेत, मलाच खूप भीती वाटायला लागली आहे गं असं म्हणते आता सुलक्षणा. म्हणून म्हटलं आज दृष्ट काढूया तुझी, दृष्ट काढली की बरं वाटेल तुला असं म्हणते आता सुलक्षणा. ये ग अमृता असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता आलेली असते बघा प्रेक्षक हो. आणलंस असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता तिकडे यमुना पण येते बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे सुलक्षणा मोहरी आणि मीठ घेऊन कावेरीची नजर काढत असते बघा प्रेक्षक हो. आणि कावेरीला खूप आनंद होत असतो या गोष्टीचा बघून की तिची कोणीतरी नजर काढते म्हणून. तर आता इकडे यमुना आणि अमृता थांबून बघत असतात हे सगळं. आणि आता इथे सुलक्षणा मात्र नजर काढून आता होती तिची कावेरीला आणि आता कावेरी बघतच असते सुलक्षणाकडे. तर आता इथे यमुना वाकून बघत असते इकडे तिकडे. तर आता सुलक्षणा मात्र आपलं काम करत असते आणि आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात. तर आता सुलक्षणा परत येते आणि आता ती डोळ्यांना काय काय करते सुलक्षणा. तर आता यमुना म्हणते माईची नजर का काढतेस, एवढं काय केलंय हिने, नजर लागायला हिला असं म्हणते आता यमुना. वाटलंच मला असं म्हणते आता सुलक्षणा. अजून बोलली कशी काय नाहीस काय तू असं म्हणते आता सुलक्षणा. अगं उदयला परत आणणं हे अशक्य होतं माहीत आहे ना तुला, ती शक्य करून दाखवले या मुलीने असं म्हणते आता सुलक्षणा. अजून तुला काय पाहिजे पुरावा असं म्हणते आता सुलक्षणा. दृष्ट लागणारच ना. तर आता सुलक्षणा म्हणते कावेरी खोलीत जाऊन आराम कर हां असं म्हणते आता सुलक्षणा. उठ ये सावकाश सावकाश असं म्हणते आता ती, जाशील ना. तर आता कावेरीचा तोल जातो बघा प्रेक्षकावर. तर आता उदय येतो आणि म्हणतो, तिला पकडतो आणि म्हणतो सावकाश सावकाश असं म्हणतो आता उदय तिला हात पकडून तिचा. तर आता यमुना बघत असते कावेरी त्याचा हात पकडून राहते की सोडते म्हणून. तर आता कावेरी बघते उदयकडे आणि आता कावेरी खरंच हात सोडते बघा प्रेक्षक आणि यमुनाला डाऊटही येतो. तर आता उदय त्याला आवडत नाही हे आणि आता तो म्हणतो कावेरी. आता तो परत तिचा हात पकडतो बघा प्रेक्षक हो. डोळे बंद प करून तिचा हात पकडतो तो. सकाळी जे काय झालं त्याबद्दल I am really sorry असं म्हणतो आता उदय आणि माफी मागतो तो कावेरीची. खरंच मनापासून मी तुझी माफी मागतोय असं म्हणतो आता उदय. तू स्वतःचा जीव धोक्यात टाकून मला वाचवलंस, या घरी आणलंस आणि ह्या सगळ्यांना या सगळ्या गोष्टीत मी विसरलो की तू माझी बायको आहेस. I am really sorry असं म्हणतो आता उदय. तर आता कावेरी परत हात काढून घेतो तिचा.
ठीक आहे, एवढं काही नाही आहे त्यात असं म्हणते आता कावेरी. असं कसं नाही असं म्हणत होता उदय. कावेरी, आपलं लग्न झालं तेव्हा आपण सप्तपदी केली असेल ना असं म्हणत होता उदय. तेव्हा मी तुला वचन दिलं असेल की प्रत्येक संकटात मी तुझी साथ देईन असं म्हणत होता उदय. पण बघ ना, मी हेच विसरून गेलो की तू माझी बायको आहेस असं म्हणतो आता उदय. पण यापुढे हे असं काही नाही होणार कावेरी, मी लक्ष ठेवेन की तू माझी जबाबदारी आहेस असं म्हणतो आता उदय. तर आता कावेरीलाही आवडत नाही आणि सुलक्षणा मात्र खूप खुश होते बघा प्रेक्षक हो. प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस असं म्हणत होता उदय. मला ना खरंच काही आठवत नाही आहे म्हणून मी विसरून जातो की तू माझी बायको आहेस म्हणून असं म्हणत होता उदय. उदय असं म्हणते आता सुलक्षणा. उदय, तुला आठवत नाही ह्यात तुझा काय दोष आहे असं म्हणते आता सुलक्षणा. पण मी आता असंच काहीतरी करणार आहे की तू कधीच विसरणार नाहीस की कावेरी तुझी बायको आहे म्हणून असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळ्यांना कळत नाही काय म्हणते सुलक्षणा म्हणून. तर आता इथे अमृताच्या पायाला लागलेलं असतं बघा प्रेक्षक आणि आता ती मलमपट्टी करत असते. तर आता तेवढ्यातच यमुना येते पळत पळत अमृताच्या खोलीत आणि आता ती दरवाजा लावून घेते. यामिताई असं म्हणते आता अमृता. तर आता यमुना म्हणते अमृताला, मला तुला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणते यमुना. अगं काय केलंस तू असं म्हणते अमृता. तुला सांगितलं होतं ना कावेरी वहिनीच्या विरोधात काही करू नकोस, मावशीची फेवरेट आहे ती असं म्हणते आता अमृता. अगं त्यांना काहीतरी झालं असतं ना तर मावशी चिडली असती असं म्हणते अमृता. बरं मला खरं खरं सांग असं म्हणते अमृता. त्या ट्रंकमध्ये तू त्यांना बंद केलं होतंस का असं म्हणते आता अमृता. तर आता यमुनाला शॉक बसतो, ही काय म्हणते म्हणून. बघा किती चॅप्टर आहे प्रेक्षक हो अमृता. तर आता इथे कावेरी आपल्या रूममध्ये आलेली असते बघा प्रेक्षक हो आणि आता ती शॉकमध्ये असते खरं तर काय झालंय म्हणून. तर आता यश पाठीमागून येतो आणि आता तो तिला मिठी मारतो बघा प्रेक्षक हो. आणि आता त्याच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. आणि आता त्याच्या डोळ्यातून अश्रू कावेरीच्या अंगावर पडतात. तर आता कावेरी त्याचे डोळे पुसते बघा प्रेक्षक हो. तुमच्या डोळ्यात पाणी असं म्हणते आता कावेरी. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. अहो छत्तीसचे छत्तीस गुण जुळतायत यश आणि अमृताचे, हेच ते बंधन आहे जे ह्या घराला संकटातून वाचवू शकेल असं म्हणत होता गुरुजी. मी त्याच मुलीशी लग्न करणार जिच्यासोबत माझे छत्तीस गुण जुळले आहेत असं म्हणत होता यश. आणि आता इथे कावेरी रडते बघा प्रेक्षक हो. आणि तरीही तुमचा विश्वास नसेल तर दुसरा गुरुजींना जाऊन विचारा असं म्हणतो आता यश. तर आता कावेरीला खूप त्रास होतो आणि आता तिला रडायला येतं बघा प्रेक्षक हो. तर आता रिकॅप सुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक हो, खरं तर यशने कावेरीचीच कुंडली दिलेली असते गुरुजींकडे, त्यामुळे छत्तीस गुण त्याचे कावेरीसोबत जमलेले असतात. तर तो फिरकी घेत असतो कावेरीची. आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला ते बघायला मिळेल. तर प्रेक्षक हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.